नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, 50 वर्षावरील कर्मचाऱ्यांना बदल्यांमधून सूट, अतिरिक्त म्हणून सूट, उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय आलेला आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, राज्यातील 50 वर्षापेक्षा जास्त वयाच्या महिला शिक्षकांना आणि 55 वर्षापेक्षा जास्त वयाच्या पुरुष शिक्षकांना इतर शाळांमध्ये तर्कशुद्धीकरण आणि पुनर्नियुक्तीच्या प्रक्रियेदरम्यान अतिरिक्त शिक्षक म्हणून विचारात घेण्यापासून कायद्याने सूट दिल्याचा उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. कर्नाटक राज्य प्रशासकीय न्यायाधिकरणाच्या आदेशाला आव्हान देणाऱ्या शालेय शिक्षण विभागाने दाखल केलेले अपील फेटाळले. या आदेशांनी उमादेवी हुंडरकर आणि प्रभावती रोनाड या दोन शिक्षकांची बागलकोट जिल्ह्यातील हायस्कूलमधून अतिरिक्त शिक्षक असल्याच्या कारणावरून केलेली बदली रद्द करण्यात आली आहे. मुख्यतः न्यायमूर्ती NV Anjaria आणि न्यायमूर्ती SG Pandit यांचा समावेश असलेल्या खंडपीठाने सांगितले की पात्र शिक्षकांच्या बाजूने असा फायदेशीर तरतुदी लागू केल्या पाहिजे. त्यांना विशेष विनंती केली आहे की नाही त्याची पर्वा करू नये. या वैज्ञानिक तरतुदींमुळे शिक्षकांना कायद्याअंतर्गत संरक्षण मिळण्याचा अधिकार मिळतो, असे खंडपीठाने अधोरेखित केलेले आहे. विशेषतः त्यांनी संबंधित कायद्यातील तरतुदी अधोरेखित केल्यावर दोन शिक्षकांचे अतिरिक्त म्हणून वर्गीकरण करून त्यांची बदली करू नये, असेही न्यायालयाने नमूद केलेले आहे. न्यायाधिकरणाचा निर्णय कायम ठेवत न्यायालयाने अधोरेखित केले की वय आधारित सूट ही प्रदीर्घ काळापासून प्रस्थापित प्रथा आहे. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.